हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवर. तर आजचा जो healing आहे, आजचं जे hooponopoo आणि टॅपिंग आहे, अतिशय पॉवरफुल आहे, महत्वाचं आहे. कारण की बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा ब्लॉक असतो की माझ्यासाठी पैसा नको, माझ्या कुटुंबासाठी पाहिजे. तर इथेही मनी एनर्जी ब्लॉक होते, लिटरली स्क्वीज होते, त्या एनर्जीला तसा फ्लो मिळत नाही. का? कारण की तुम्ही म्हणताय की I am not deserving, मला नको, माझ्या कुटुंबासाठी, आणि हे आपसूक येतं. तर हा मनी ब्लॉक आहे ना, तो आता आपण hooponopoo आणि टॅपिंगच्या मार्फत रिलीज करणार आहे. कारण की तुम्ही जेव्हा हील होत असता किंवा तुम्ही जेव्हा मनी ब्लॉक रिलीज करत असता तेव्हा बाय डिफॉल्ट आहे तुमचं सबकॉन्शियस तुमच्याच विषयी विचार करत असतं, दुसऱ्या विषयी नाही. आणि जरी दुसऱ्या विषयी विचार करत असेल तरी तुमची एनर्जी जर का लो आहे तर तुम्ही दुसऱ्याला ती एनर्जी लोच फ्रिक्वेन्सीमध्ये पास ऑन करता, हाय एनर्जीमध्ये नाही, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये नाही. त्यामुळे हा ब्लॉक रिलीज करायला पाहिजे. याचा परिणाम असा होतो की जेव्हा तुम्हाला पैशाची गरज आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की मला अमकं तमकं घ्यायचंय किंवा काय, तेव्हा ती मनी फ्रिक्वेन्सी तुमच्या सोबत नसते. तर आता आपण hooponopoo आणि टॅपिंग करूया सगळ्यांसोबत. सगळ्यात मोठा जो मनी ब्लॉक आहे ना, तो कसा तयार होतो त्याबद्दल मी जितकी जमते तितकी क्लॅरिटी इथे द्यायला देते आहे. बाकी तुम्हाला जे व्हायब्रेशन्स कॅच करता येतात ते करू शकता तुम्ही. सगळ्यात मोठा मनी ब्लॉक म्हणजे I am not deserving. तर ही डिझर्वेबिलिटी जी आहे ना, ती कशी तयार होते ते सांगते आम्ही. म्हणजे for example all the ladies, girls किंवा बॉईज सुद्धा रेझोनेट करतील. जर का तुमच्या मुलांचं, स्पाऊसचं म्हणजे तुमच्या नवऱ्याचं किंवा तुमच्या बायकोचं असं कुठलंही महत्वाचं काम असेल ना, तर इमिजिएटली तुम्ही म्हणता नाही नाही पटकन ते कर, किती पैसे लागतात ते भरून टाक एकदाचे आणि तुझं ते पटकन मार्गाला लागू दे. Yes or no in the chat box? Yes. आपण म्हणतो मुलाचे ऍडमिशन आहे, मुलीचं काहीतरी अब्रॉड एज्युकेशन आहे, किंवा बायको म्हणते की अहो मला हे असं असं करायचं, ओके ओके ठीक आहे ठीक आहे घे लवकर लवकर कर. किंवा नवरा म्हणतोय माझं असं असं आहे, मला हे लागणार आहेत बिझनेससाठी, तरी बायको म्हणते ठीक आहे माझ्याजवळचे पण घे, पण ते कर बाबा. होतं असं. किंवा फॅमिली मेंबर्समध्ये कुठेही तुमचे एल्डरली म्हणजे तुमचे पेरेंट्स असतील वगैरे, माझे आई बाबा आहेत, सगळे आहेत, त्यांच्यासाठी पण होतं, मीही अशीच होते. आणि जेव्हा स्वतःसाठी इन्व्हेस्ट करायची वेळ येते किंवा स्वतःसाठी काही करायची वेळ येतं तेव्हा आपण काय करतो माहिती का, नाही हो आत्ता जमणारच नाही, आत्ता शक्यच नाही, मग मी हप्त्याने विचार करेन, मी इन्स्टॉलमेंटने विचार करेन, किंवा मी पुढच्या महिन्यात विचार करेन, त्याच्या पुढच्या महिन्यात विचार करेन. होतं की नाही?
मग इथे पैसा अट्रॅक्ट कुणाला करायचा आहे? मनी फ्रिक्वेन्सी कोणाला हवाय? कोणाच्या पॉकेटमध्ये हवाय? माझ्या, राईट? आणि जर का मी मनी फ्रिक्वेन्सीला असा निरोप देतेय की हळू स्लोली आलीस तरी काही प्रॉब्लेम नाही, हळूहळू ये, निवांत ये, नाही आलास तरी चालेल, पुढच्या महिन्यात ये, निवांत, काही घाई नाही, तर तो त्याच स्पीडने आला तर का ब्लेम करायचा मग पैशाला? का ब्लेम करायचा? मी ती डिझर्विंग फ्रिक्वेन्सीच तयार केली नाही. अगदी की डिझर्विंग फ्रिक्वेन्सीच तयार होत नाही. मला नाही लागत पैसा पाणी, मी काय घरीच असते, मला जेवढं लागतं तेवढं माझा मुलगा देतो, माझा नवरा देतो, बास. आणि मग जेव्हा असं एखादी हाऊसमौस पूर्ण करायची असते, कुठलं काय आता कशाला ते काय, तुम्हीच सांगितलं ना मला लागत नाही पैसा, मला जेवढी गरज आहे तेवढा नवरा किंवा मुलगा देतो, ते तुम्हीच फ्रिक्वेन्सी तयार केली, राईट? विचार करा, जर का आता एखाद्या म्हणजे आपल्या जर का मला पुढचं एज्युकेशन घ्यायचं आहे आणि माझा एज बार झालेला आहे, म्हणजे मी ट्वेंटी थर्टीजमध्ये नाहीये, मी लेट थर्टीजमध्ये आहे आणि मला पुढचं एज्युकेशन घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मला चांगले वीस एक लाख रुपये इन्व्हेस्ट करावे लागणार, ऑर मे बी let's say बारा पंधरा लाख इन्व्हेस्ट करावे लागणार. तर सगळ्यात पहिला विचार काय येणार? आत्ता शिक्षणाची काही गरज नाही, आत्ता हे बारा पंधरा लाख रुपये मुलांच्या शिक्षणामध्ये इन्व्हेस्ट करूया. Yes or no? यंगस्टरनी माझा इंटरव्ह्यू घेतलेला आहे, कॉलेज गोईंग पर्सननी, की मॅडम तुमच्या सक्सेसचा काय सिक्रेट जाणून घ्यायचंय वगैरे, आणि असे काही प्रश्न विचारले आहेत, म्हटलं वा मजा आ गया. तर तेव्हा माझी सगळी जर्नी मला रिकॉल झाली. तर माझ्याही बाबतीत कोणी इन्व्हेस्ट करायला तयार नव्हतं, रादर मीही घाबरत होते की मला हे सगळं शिकायचंय, पुढे जायचंय, स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे, बारा बारा पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये मी इन्व्हेस्ट करते. मग जर का मी हा स्टिंजी माइंडसेट, कंजूस माइंडसेट माझ्या स्वतःबद्दलच तयार करते, तर मनी फ्रिक्वेन्सी माझ्याकडे अट्रॅक्ट होईल का? पैसा मला माझ्या पर्समध्ये हवाय, क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड जे काय आहे मला माझ्या वॉलेटमध्ये हवाय. पण जेव्हा मी त्या पैशाविषयी डिझर्वेबिलिटी तयार करते, माझी पूर्णपणे हाय फ्रिक्वेन्सी तयार करते, तेव्हा तो मला माझ्याकडे नको, तेव्हा तो मी दुसऱ्याला द्यायला तयार. आणि मी त्याला एकदम छान मस्त नाव दिलेलं आहे, सोना, सोन्याच्या अक्षरामध्ये काय नाव आहे त्याचं? सॅक्रिफाईस. मी घरादारासाठी सॅक्रिफाईस केलं. सांगितलं होतं तुम्हाला कोणी? सांगितलं होतं का? ते सॅक्रिफाईस करण्याची गरजच पडली नसती जर का स्वतःची फ्रिक्वेन्सी अबंडंट हाय केली असती तर. पडली असती गरज? जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता किंवा हॉटेलमध्ये गेल्यावर अन्न ऑर्डर करता, फूड ऑर्डर करता, तेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी ऑर्डर करता, राईट? तुम्ही स्वतःलाही काउंट करता का? असा विचार करता नाही नाही मी हॉटेलमध्ये फक्त आता तुमच्या चेहऱ्यांचे, तुमचे छान भरलेले तृप्त चेहरे बघणारे पोट मी नाही, मला नाही, मला काय असं काही करता का? तिथे कसं अबंडन्स क्रिएट करता, स्वतःचंही चॉईस सांगता, पनीर नको ते काय दुसरं द्या, व्हेज भुना द्या, सॉरी मला फक्त इंडियन व्हेज डिशेस माहि डिश माहिती आहे मला, ते नॉनव्हेज डिश माहीत नाही, ते जे काय पाणीपुरी वगैरे सगळं सांगतं की नाही मला आज हे खायचं वगैरे. तर तसं पैशाला का नाही सांगत, का नाही तो बॉन्ड, ती फ्रिक्वेन्सी तयार करत?
का नाही? आणि मग जेव्हा पैसा तुम्हाला तीच ट्रीटमेंट द्यायला लागतो तेव्हा मात्र पैशाला ब्लेम होतो की मी जॉब करत नाही ना, किंवा माझ्याकडे कुठले आलेत पैसे, मी घरी असते, किंवा माझ्याकडे कुठले आलंय, माझ्या जॉबमध्ये कसा बसा बारा पंधरा हजार रुपये पगार मिळतो, माझ्याकडे कुठले आलेत पस्तीस चाळीस हजार, का येणार? कारण की तुम्ही ती फ्रिक्वेन्सी तयार करत नाही. आज आत्ता या क्षणी आपण आत्ता तोच रोड ब्लॉक रिलीज करणार आहोत. All of you ready? Type R in the chat box. आधी मला फ्लाईटनी प्रवास केलाय कधी बघितला असेल, राईट? पिक्चरमध्ये वगैरे केला असला नसला तरी काय सांगते ती, आधी ऑक्सिजन तुम्हाला लावा, मग शेजारच्याला लावा. माझाच श्वास पूर्ण कोंडलाय आणि मी म्हणते घे बाबा तू, तो वाचेल का, वाचेल का? आधी मला ना, आधी मला श्वास घेतला तर मी ब्रीथ करू शकेन आणि मी त्याला सांगू शकेन, मी अजून चार लोकांना जगवू शकेन, कारण की माझी फ्रिक्वेन्सी हाय केली. एक्झॅक्टली आधी माझी फ्रिक्वेन्सी हाय करते, पर्यायाने माझ्या घरात आहे डिअर मनी. आपण आता hooponopono करत आहोत. I am sorry, I am really sorry. जेव्हा पैशाच्या गोष्टी होतात तेव्हा मी सगळ्यात जास्त अनकम्फर्टेबल असते. मनातनं मला पैशाविषयी चर्चाच नको असं वाटत असतं, कारण की मी स्वतःला डिझर्विंग समजत नाही. I am sorry, मला सतत असं वाटतं की खर्च करणं म्हणजे अपराध आहे आणि तो स्पेसिफिकली माझ्यासाठी तर मी करूच शकत नाही. I am really sorry for that. I am sorry. Money, ऊर्जा, लक्ष्मी माझ्याकडे यावी, पण ती माझ्याकडे नाही, दुसऱ्या कोणाला तरी त्याचा फायदा होतो. माझ्या घरातल्यांचा त्याच्यासाठी फायदा व्हावा, माझा नाही. So I am really sorry for that. Please forgive me. माझ्या शरीरातला श्वास दुसऱ्याला देण्यासारखं मी माझी मनी फ्रिक्वेन्सी सतत दुसऱ्याला देत असते. Please forgive me. मला जेव्हा माझी मनी फ्रिक्वेन्सी हाय करायची आहे त्याच क्षणी मी सगळे नकारात्मक निगेटिव्ह डिसिजन्स घेते. Please forgive me for that. Please forgive me. माझ्यासाठी तेवढं महत्त्व, तेवढा इम्पॉर्टन्स, तेवढा सिग्निफिकन्स नाहीच आहे मुळात. मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना, माझ्या मनी व्हायब्रेशन्सलाही तीच सवय लागलेली लावलेली आहे. So please forgive me for that. And thank you so much dear money. Thank you. एवढं सगळं असूनही मी आज आत्ता या क्षणी या healing आणि टॅपिंगचे व्हायब्रेशन्स रिलीज करू शकले. या नकारात्मक ऊर्जेचे व्हायब्रेशन्स healing आणि टॅपिंगच्या मदतीनं रिलीज करू शकले. Thank you. हा अवेअरनेस सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. Thank you. मी एक एक दिवस करून मनी फ्रिक्वेन्सीच्या अलाइनमेंटमध्ये येत आहे. Thank you so much.
I love you money. I really really love you and I welcome you. मी तुझं स्वागत करायला तयार आहे. छोट्यात छोटा पैसा असला तरीही आणि मोठ्यात मोठा पैसा असला तरीही. I accept both the frequencies आणि तो माझ्याकडे यावा याहीसाठी अगदी ठामपणे ती अबंडंट फ्रिक्वेन्सी अट्रॅक्ट करायला तयार आहे माझ्याकडे. येस, मी हील्ड आहे आणि मी एनर्जेटिकली मनी फ्रिक्वेन्सीच्या अलाइनमेंटमध्ये आहे. Dear money, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Arigato money, arigato money, arigato money. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे. प्रणवोपासना सोहम साधना मेंबर, स्क्वीज your Muladhara chakra. Squeeze करायचं तुम्हाला माहिती आहे एव्हाना. Hold it and squeeze it. बाकीच्या लोकांनी श्वास होल्ड करून ठेवायचा आहे. मी तीन काउंट करणार आहे. One, two, three. Hold it. आणि सावकाश नाकावाटे ही सगळी नकारात्मक ऊर्जा धरणी मातेमध्ये विलीन करून टाकायची. सावकाश, रिलॅक्स अँड your hand. आणि तुमच्या हातामध्ये तयार झालेली ऊर्जा तुमच्या पैशाला, तुमच्या मनी फ्रिक्वेन्सीला तुम्ही आत्ता देऊ शकता. हे जितकं रिलॅक्स आणि जितकं शांत वाटतं तितकं पैशाचे व्यवहार करताना सुद्धा मन, बुद्धी, चित्त स्थिर असायला पाहिजे, शांत असायला पाहिजे, तरच ते एफर्टलेसली होते, नाही तर होणार नाहीत. ओके, आत्ता आपण टॅपिंग करणार आहोत. E F T tapping. E F T tapping money फ्रिक्वेन्सीच्या बाबतीत अतिशय मॅजिकली हे होतं. तर आत्ता तुम्हाला ती नोट खाली ठेवावी लागणार आहे, कारण की आपण आता टॅप करणार आहोत. सो कराटे चॉप पॉईंट, आपले चार बोटं, नख लावायचं नाहीये आणि आपण आत्ता जे करतो त्याला emotionalfreedomtechnique म्हणतात. So start with me, even though मी सतत स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा करते. माझी ही शिकवण आहे असाच माझ्या मनात संभ्रम आहे. पैशाच्याही बाबतीत मी तीच एनर्जी फ्रिक्वेन्सी कॉपी पेस्ट करते. मला असं वाटतं पैसे माझ्याकडे नाही, माझ्या कुटुंबातल्या लोकांकडे यावे. या सगळ्या लिमिटिंग बिलीफला आज मी रिलीज करते. मनी फ्रिक्वेन्सीसाठी मी पूर्णपणे अलाइनमेंट येण्यासाठी तयार होते आणि या सगळ्या नकारात्मक ऊर्जेसाठी डीपली अँड कॉन्शियसली स्वतःला माफ करते, स्वतःला रिलीज करते या सगळ्या व्हायब्रेशन्समध्ये. I take hundred percent responsibility of abundant energy. माझ्या समृद्ध एनर्जीची मी शंभर टक्के जबाबदारी घेते. Take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax and relax.
Start tapping. आपल्या ह्या दोन बोटांनी आपल्या मेरिडियन पॉईंट्समध्ये टॅप करायचं आहे. First temple point. पैसा माझ्याकडे यायला हवा हे अफर्मेशन देते आणि आल्यानंतर दुसऱ्याला देते. रिलीज. माझ्या खिशात कमी असले तरी चालतील, माझ्या घरातल्यांच्या खिशात ते जास्त हवेत. रिलीज. माझी मनी फ्रिक्वेन्सी हाय होत नाहीये म्हणून मी ब्लेमही करते. रिलीज. पैसा माझ्याजवळ असला की मी अस्वस्थही फील करते. रिलीज. एखाद्याने मला देऊ केले, मला दिले, तरीही मी स्वतःला ते तेवढे केपेबल समजत नाही. रिलीज. माझ्या स्वतःवर इन्व्हेस्ट करायलाही मी तयार होत नाही, लगेचच तर मुळीच नाही. रिलीज. मला कोणतीही गोष्ट माझ्यासाठी तितकी इम्पॉर्टंट वाटत नाही, पैशाशी रिलेटेड तर मुळीच नाही. रिलीज. मला सतत असं वाटतं की माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबाला, माझ्या अर्निंग सोर्स जो कुटुंबातला आहे त्याला मिळावे. रिलीज. माझ्याकडे पैसा आला तर तो योग्य व्हायब्रेशन्समध्ये अजून अजून अबंडंट एनर्जी क्रिएट करेल यावरही मी विश्वास ठेवत. रिलीज. माझ्या घरामध्ये योग्य फ्रिक्वेन्सीच्या हातात पैसा असायला हवा तर तो जास्त वाढेल याबद्दलही मी साशंक असते. रिलीज. या पैशाबाबतचे निर्णय घेण्याबाबतही मी सतत मागे असते. रिलीज. मला सतत असं वाटतं की माझी पैसे सांभाळण्याची कुवतच नाही. रिलीज. मी स्वतःलाच पैशाबाबत अंडर एस्टिमेट करते. रिलीज. आणि या सगळ्यामुळे माझं स्वाधिष्ठान आणि मूलाधार दोन्हीही चक्र सतत डिप्लीट असतात, सतत ब्लॉक्ड असतात. त्यासाठी release, release and release. Even though माझी मनी फ्रिक्वेन्सी अलाइनमेंट आणण्याची, त्याला पूर्णपणे माझ्याशी गोल एकरूप होण्याची जबाबदारी माझी आहे, हे कळतं पण वळत नाही. जेव्हा जेव्हा पैसा माझ्याकडे येतो तेव्हा तेव्हा मी त्याला म्हणते, नाही नाही, माझ्याकडे नको, याच्याकडे जा. आणि याच नाकारलेल्या अबंडन्ससाठी मी स्वतःला आज पूर्णपणे माफ करते, स्वतःला या नकारात्मकतेमधनं रिलीज करते आणि माझ्या अबंडन्सची, माझ्याकडे येणाऱ्या पैशासाठीची जी ऊर्जा लागते त्यासाठी मन बुद्धी चित्तासहित रेडी होते. Yes, I am ready to receive this abundance. Yes, I am ready to receive this. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. होल्ड करायचा आहे, श्वास लगेच लगेच सोडायचा नाही. Hold it. One. Check करायचं आता किती कॉन्फिडंट आणि त्याचबरोबरीनं शांत वाटतंय. टू. मूलाधार चक्राकडे लक्ष द्यायचं आहे प्रणवोपासना सोहम साधना मेंबर्स. अँड थ्री. सावकाश नाकावाटे रिलीज केला श्वास, अतिशय सावकाश. Relax and release, relax and release.
आणि तुमच्या हातात जी ऊर्जा तयार झालेली आहे ती तुमच्या मनी फ्रिक्वेन्सीला द्यायची आहे. And one last time, gratitude. Dear money, dear universe, thank you so much. Thank you माझ्याकडे अखंड अव्याहत जो पैसा, जी एनर्जी तू माझ्याकडे पाठवत आहेस त्यासाठी thank you. आत्ता माझ्या रोड ब्लॉकमध्ये, माझ्या एनर्जी फ्रिक्वेन्सीमध्ये जे काही ब्लॉकेजेस होते ते इमिजिएटली रिलीज करण्यासाठी thank you money, thank you universe, and thank you my own inner child frequency. Thank you so much. Thank you healing and thank you tapping. That आपलं सेशन झालेलं आहे. चेक करायचं आहे आपल्याला किती. Yes, great. तर हे hooponopono आणि टॅपिंग तुम्ही सातत्यानं करायला पाहिजे, स्वतःला डिझर्विंग करायला पाहिजे अंतर्बाह्य म्हणजे इंटरनल फ्रिक्वेन्सीनी पण आणि एक्सटर्नल फ्रिक्वेन्सीनी सुद्धा, म्हणजे तो मनी अबंडन्स तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. चलो, तर हे तुम्ही कुठल्याही तुमच्या तीन मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता ज्यांच्या तोंडात किंवा म्हणजे वाक्यांमध्ये, विचारांमध्ये सुद्धा किंवा वागण्या बोलण्यातही सतत असं येतं की नाही नाही मला नको, माझ्या मुलाला, माझ्या मुलीला किंवा माझ्या नवऱ्याला, माझ्या बायकोला, असं. अशा कुठल्याही तीन मित्रमैत्रिणींना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांचाही मनी ब्लॉक रिलीज करू शकता. तुम्हालाही हे करायचं आहे कन्सिस्टंटली. हे असेच मनी ब्लॉक किंवा असेच रिलेशनशिप ब्लॉकही तुम्हाला रिलीज करायचे आहेत. खरंच ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, हे मनातनं फील होतंय, कारण की बाहेरच्या जगात खूप जास्त मेहनत करून झाली, आता आंतरिक जगात करायला पाहिजे. तर आपलं E F T tapping for money हे दोन दिवसाचं लाईव्ह वर्कशॉप असतं. मी तुम्हाला इन्व्हाइट करते त्या वर्कशॉपसाठी. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या वर्कशॉपची लिंक आहे. त्या लिंकवरनं एनरोलमेंट रजिस्टर केल्यानंतर तुम्ही त्या वर्कशॉपच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होता आणि ते वर्कशॉप लाईव्ह अटेंड करू शकता. तुमचे Money Energy blocks release करू शकता माझ्यासोबत लाईव्ह. तर त्याच्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असेच हिलिंग्स, असेच mindprograming, असंच टॅपिंग तुमच्यासाठी घेऊन येत आहे. Thank you so much. Bye bye. Thank you.